नमस्कार मित्रांनो, श्री साई नर्सरी लासूर या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुद्धा मंजर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जरबेरा प्लांट जे आहे त्याची मल्टिप्लिकेशन कसं करायचं, म्हणजे ज्या प्लांटचं प्रोपगेशन म्हणजे प्लांटच्या रोपांची संख्या कशी वाढवायची, एका रोपापासून अनेक रोपं कशा पद्धतीने तयार करायचं ते आपण आज बघूया. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, हे एक रोप होतं. या एक रोपापासून मी या ठिकाणी 4 ते 5 रोपं तयार केलेली आहेत. ती प्लांटेशन बॅगमध्ये तुम्ही बघू शकता, ही 4 रोपं या ठिकाणी मी तयार केली आणि हे एका रोपापासून ही 4 रोपं तयार केली. आणि बघू शकता तुम्ही ते रोप जेव्हा त्या रोपाचं वय जसं जसं वाढत जातं त्याच्यामध्ये त्या रोपामध्ये रोपांची संख्या बनत चालते, रोपं वाढत चालतात. बघू शकता अशी व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी नवीन रोपं बनत चालतात. आता ही नवीन रोपं आपण अलग करून दुसऱ्या बॅगमध्ये किंवा दुसऱ्या पॉटमध्ये आपण जर लावली तर त्यापासून आपण रोपांची संख्या वाढवू शकतो, अनेक रोपं त्या ठिकाणी तयार करू शकतो. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की रोपं कशा पद्धतीने तयार करावीत. तर या ठिकाणी बघा की ह्या रोपं मी आता जी अलग अलग लावलेली होती त्यामध्ये आणखी रोपं तयार झाली. आता ही रोपं आपण या ठिकाणी अलग करून घेऊया. याला सर्वप्रथम मातीतून पूर्ण जे रोप आहे ते बाहेर आपल्याला काढायचं आहे अशा पद्धतीने, आणि बाहेर काढल्यानंतर त्याची माती काढून घ्यायची आहे, मुळं त्याला त्याची तुटू द्यायची नाही. आणि आता ही रोपं जी आहे ही आपल्याला रोपं या ठिकाणी अलग करायची आहे. अलग करताना काळजी अशी घ्यायची आहे की त्याची जी मुळं जी आहे प्रत्येक रोपाला मुळं असायला हवी, किमान 1-2 तरी मुळं प्रत्येक रोपाला असायला हवी. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे रोप अलग केलेलं आहे. आता याला मुळंसुद्धा आहेत. आता हे रोप आपण प्लांटेशन बॅगमध्ये लावणार आहोत. बघू शकता व्हिडिओमध्ये अशी 2 रोपं आपण या ठिकाणी अलग अलग केली आणि आता ही 2 रोपं आपल्याला प्लांटेशन बॅगमध्ये लावायची आहे. प्लांटेशन बॅगमध्ये लावत असताना पाण्याचा निचरा होईल अशी माती घ्यायची आणि त्यामध्ये शेणखत असेल तर 30 ते 40% शेणखत मिक्स करून त्या मातीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने होल करून नंतर त्या होलमध्ये रोप ठेवून आजूबाजूने माती जी आहे आजूबाजूची ती प्रेस करायची आहे, दाबून द्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे रोप प्लांटेशन बॅगमध्ये किंवा पॉटमध्ये लावायचं आहे. तर हे रोप लावल्यानंतर आपल्याला याला वॉटरिंग करायचे आहे आणि वॉटरिंग केल्यानंतर हे रोप ग्रो व्हायला चालू होईल. ते रोप खराब होऊ नये म्हणून त्यासाठी तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता. धन्यवाद.